नदी प्रदूषण करणाऱ्या घटकावर तातडीने कारवाई करा, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांची सूचना. शिरोळ तालुक्यात पंचगंगा आणि वारणा नदीत रसायनयुक्त पाण्यामुळे मासे मासे मृत्युमुखी पडत असल्याच्या समस्येची गंभीर दखल घेत आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी प्रदूषण नियंत्रण मंडळाला तातडीने कारवाईचे आदेश दिले आहेत. दूषित पाणी सोडणाऱ्या उद्योगांवर कठोर पावले उचलण्याच्या सूचनाही त्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. नदीतील प्रदूषणामुळे हजारो मासे मृत झाले असून यामुळे नदीकाठच्या ग्रामस्थांच्या आरोग्यावरही गंभीर परिणाम होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दूषित पाण्यामुळे ग्रामस्थांच्या दैनंदिन जीवनावर विपरीत परिणाम होत असल्याचे निदर्शनास आले आहे. त्यासाठी ग्रामस्थांनी पाणी उकळून व गाळून प्यावे असे आवाहन आमदार यड्रावकर यांनी केले आहे. पंचगंगा नदी प्रदूषणाचा प्रश्न अनेक वर्षांपासून ऐरणीवर आहे. यावर उपाय म्हणून राज्य शासनाने एस टी पी प्लांटच्या उभारणीला मंजुरी दिली आहे. हा प्रकल्प कार्यान्वित झाल्यानंतर प्रदूषणाचा प्रश्न मोठ्या प्रमाणावर कमी होणार आहे. सध्या नदीपात्रात रसायनयुक्त पाणी सोडल्याने जलचरांचे अस्तित्व धोक्यात आले आहे. अनेक मासे मृत्युमुखी पडल्यामुळे गंभीर स्थिती निर्माण होत आहे. दूषित पाणी केवळ पर्यावरणावर नाही तर मानवी आरोग्यावरही घातक परिणाम करू शकते. त्यामुळे तातडीने उपाययोजना करणे आवश्यक असल्याचे मत आमदार यड्रावकर यांनी व्यक्त केले आहे. प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांना दूषित पाणी सोडणाऱ्या उद्योगांवर कठोर कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत. दूषित पाण्याचा स्रोत शोधून त्या उद्योगांना कठोर दंड व पर्यावरण सुधारण्यासाठी उपाययोजना करण्याचे आदेशही त्यांनी त्यांनी दिले आहेत. नदीकाठच्या ग्रामस्थांनी दूषित पाण्यामुळे आरोग्याच्या समस्या भेडसावत असल्याचे सांगितले आहे. पिण्याचे पाणी शुद्ध करण्यासाठी अधिक काळजी घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. राज्य शासनाच्या प्रयत्नामुळे एस टी पी प्लांटच्या माध्यमातून प्रदूषणावर काही प्रमाणात नियंत्रण येणार येणार आहे. मात्र प्रदूषण नियंत्रणासाठी सर्व पातळ्यांवर समन्वय साधून काम करणे हीच सध्याची गरज असल्याचे आमदार यड्रावकर यांनी स्पष्ट केले आहे.